तालुक्यावर जेव्हा जातो, ज्यावेळी या असोसे गावाचं नाव ओळखलं जातो, नाव घेतलं जातो, त्यावेळी एकच गोष्ट ज्यावेळी सांगितली जाते की प्रभू श्रीरामांचं मंदिर. या असोसे गावाची ओळख आहे ना, ती भगवान प्रभू श्रीरामांचं मंदिर. या ठिकाणी सर्वांनी प्रभू श्रीरामांचा पहिल्यांदा एकदा गजर करायचा आहे. सर्वांनी तयार तयार राहायचंय. अरे बोलो हमारे हिंदुओं की शान, बोलो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. आणि याच प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आपल्या पवित्र हिंदू भूमीमध्ये जन्माला आलेला प्रत्येकाला आणि या शिवजन्म उत्सव सोहळ्यानिमित्त इथं उपस्थित सर्वांना शिवसंगीत असोसे भजन मंडळातर्फे शिवजयंतीच्या शिवमय आणि भगव्या शुभेच्छा या ठिकाणी आम्ही आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. दुरितांचे तिमिर चावो, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाभो प्राणी जात, असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज. संपूर्ण विश्वाला ज्ञान संपन्न, कीर्ती संपन्न आणि विज्ञान जन्माला घालणारे संत नामदेव महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, असं म्हणत छत्रपती या शब्दाला जन्माला घालणारे आणि छत्रपतींचा गौरव करणारे छत्रपतींचे गुरु संत तुकाराम महाराज. या महाराष्ट्रातील प्रत्येक मावळा, या महाराष्ट्रातील प्रत्येक तळागाळातील मावळा जर स्वाभिमानाने उठून आणि पेटून उभा राहिला ना तर स्वराज्य घडेल. ही संकल्पना तळागाळापर्यंत पोहोचवणारे स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजी राजे. ज्या मातेने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती घडून दिले, ज्या मातेने बाल शिवाजी राजावर बाल संस्कार केले, ज्या मातेने बाल शिवाजी राजाला अर्जुनाची एकाग्रता, भीष्माची प्रतिज्ञा, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावण बाळाची मातृभक्ती इत्यादी सर्व गुण संकल्प, पराक्रम व कौशल्याचे बालकडू पाजले, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांच्या धाडसाचा एक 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 क्षण आठवतो आणि गर्वाने फुगते आमची छाती, अरे शौर्याने हर मराठ्याचा उर फाटतो, असे रण धुरंधर जनकल्याणकारी प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिव.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर भवानी. या महाराष्ट्राच्या मुलकामध्ये एक असा युवराज जन्माला आला. अहो या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक असा युवराज जन्माला आला त्यांनी त्यांनी जगाच्या इतिहासातलं पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट निर्माण केलं. एक असा युवराज जन्माला आला ज्यांनी माझ्या शेतकऱ्याची पाण्याची व्यवस्था व्हावी ना म्हणून धरणं बांधायला सुरुवात केली. अरे एक असा युवराज जन्माला आला जो छत्रपती शिवाजी महाराजांना हवा असणारा युवराज. एक असा युवराज जन्माला आला ज्याने सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात ही आमची अवकात सांगणारा. अरे एक असा युवराज जन्माला आला ज्यांनी तुमचा आमचा आपल्या सर्वांचा हिंदू धर्म रक्षणासाठी आपल्या अंगाची, आपल्या देहाच्या डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत शरीराचे तुकडे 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 केले, पण हिंदू धर्म सोडला नाही. तो हिंदू धर्म रक्षिता छत्रपती संभाजी महाराज. मासा खेले गुरु कोण त्याचा, पवाडा गातो राजा शिवछत्रपतींचा असे सांगणारे आणि या महाराष्ट्रात पहिली Shivjayanti साजरा करणारे महात्मा ज्योतिबा फुले, या सर्व महापुरुषांना आपण एकदा जोरदार टाळ्यांनी नमन करूया. आज एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण सर्वजण अगदी आनंदाने थाटामाटात मोठ्या उत्साहानं या असोसे नगरीमध्ये आपण सर्वजण करत आहोत. आणि छत्रपती जयंती निमित्त, छत्रपतींच्या जयंती निमित्त आपण विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करून छत्रपतींचा इतिहास आपण या ठिकाणी समजून घेतोय, छत्रपतींचे विचार आपण या ठिकाणी समजून घेतोय. पण आपल्याला सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज जर आपण समजून घेत असं असेल ना, अहो छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला समजून घ्यायचे असेल ना, तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये नाही समजणार. छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्याला समजून घ्यायचे असतील तर मग आपल्याला जावं लागेल इसवी सन सोळाशे तीस मध्ये. मग मग इसवी सन सोळाशे तीस मध्ये कसा होता काल, कसा होता महाराष्ट्र आणि कसा होता या महाराष्ट्रातील माणूस. अरे काय जगत होता, काय भोगत होता, काय सोसत होता. या महाराष्ट्रामध्ये येऊन आंतरराज्य होतं. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज इत्यादी येऊन या अन्याय अत्याचाराने इथली प्रजा पार होरपळून निघाली होती. अहो माता माऊल्यांनो, इतके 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 अत्याचार की कधी केव्हा यवनी यायचे, शेतातील उभ्या पिकाला आडवं करत गावातील मंदिरांचे कलश आणि अंगणातली तुलस लुटली जात होती. व आमच्या आया बहिणींची आमच्याच समोर, आमच्याच डोळ्यासमोर आमच्या आया बहिणींची अब्रू लुटली जात होती. आमच्या आया बहिणींच्या कपाळाचा कुंकू एका ठिकाणी पुसला जात होता. पण कुणाच्या धमन्यात ताकद नव्हती की हातात तलवार घेऊन या मोगलियांचा नैनाट करावा. इथल्या रयतेच्या डोळ्यामध्ये फक्त दुःख, अश्रू आणि यातना आम्हाला दिसत होत्या. अशा या महाभयानक कालामध्ये अचानक एके दिवशी आली ती एक सुंदर पहाट. सगळीकडे शुकशुकाट, अरे विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, अशी चित्र विचित्र वातावरणात मंदिरात शिवनेरी गडात जन्मली एक वात जी करत होती आरामखोर मोगलांचा नैनाट. अरे मराठ्यांचा सरदार तू, हिंदवी स्वराज्याचा आधार तू, मासाहेब जिजाऊंचा, शहाजी राजांचा वारसदार वारसदार, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचा अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.